नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असाल. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ताच मासे पकडून घेऊन आलो आहे आत्ताच. मग लास्ट व्हिडिओ जो केला होता ना, मंग्याने मासे पकडले, तो कंटिन्यूज करतो आहे. तर ह्याच्यामध्ये आपण रेसिपी दाखवणार आहे कसं आईने बनवला आणि आपण काय तिथल्या लगेच बनवून खातो, वाट बघत नाही बसत, उद्या बनवायचा परवा बनवायचा, लगेचच्या लगेच. आता जेव्हा व्हिडिओ स्टार्ट करतोय ना, म्हणजे आपलं सगळं बनवून झालं तर जेवायला बसतोय, तेव्हा झाले 12:45. तर 12:45ला आपण व्हिडिओ स्टार्ट करतो. तर आजची रेसिपी जे आपण पकडले आहे ना, ते कसे बनवले आईने ते तुम्हाला दाखवतो. चला तर भेटतच राहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आता परातीमध्ये घेतलं आहे हे आज पकडलेले मासे हाताने. जाळं बिळं काय नाही, जाळ्याचा प्लान झाला फेल. एवढे भेटले मस्त, खर्चा बिरच्या आहेत, जिवंत आहेत अजून. खर्चीमध्ये अंडी आहेत, अंडी. आईच्या हातामध्ये म्हणजे मोठी आहे बऱ्यापैकी. चिंगळे उडी मारतात. आपला हिशोब काय, रातोरात बनवून खायचं, पकडलं की लगेच बनवून खायचं, वाट बघत नाही बसायची. खर्ची वाजलेत 12. सार बनवायला तोडतोय नारळ. चला, नारळ झाला तोडून, मासे झाले साफ करून की लगेच आपण बनवूया. चला, ही खर्ची बघा किचन वरती आली, कुठनं आली कळलीच नाही, पिशवीत होती वाटतं. हे बघ वर इली होती किचनवर. आता परत धुणार आहे का? नाही ना?
नाही, आता नाही धुतो त्याला.
आईशीन धुवून घेतला ना, आता डायरेक्ट फोडणी देऊन टाकूया त्याला. खोबरं तर कापून हे आपला नारळ झालाय, वाटप करून घेऊया. आईस खोबरा किसता, जास्त नको टाकू सांगितलं. आता लसूण घेतला ना, किती लसूण घेतो हे?
सात पाकळ्या घेतलंय, आता घेतलंय सांबार सोडले नाही.
7-8 वाटपाट टाकू की फोडणी देऊ?
हे वाटपाट टाकू घेतलंय.
हे वाटपाट टाकू घेता? अच्छा ठीक आहे.
अर्धा घे, नाही तो वास आल्याच होती.
जास्त आला नाही टाकायचा ना?
नाही, नाही तो वास येत ना तो.
आल्याचा वास येतं ना सगळं.
हम्म.
काय या सगळं घेऊन झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला लावायचं आहे. आज लाईट आहे आपल्याकडे, तर आपण मिक्सर लावणार आहे. ते किती चमचे टाकतं?
फुल 3 चमचा.
हे फुल 3 चमचा. तर आईशीन बनवलेला मसाला हा, नाही तर तुम्ही खयचो पण टाकशाल, चालत नाही. ते तिका माहिती अंदाज हा. तिनंच बनवला ना मसालो. हे थोडंसं पाणी टाकलं आहे आणि काय हळद टाकतं. मसाला टाकला आणि हळद टाकते आता आई. वाटा प्रमाणाचं मी तुम्हाला काय सांगू शकत नाही. सकाळ झाली, सकाळ झाली. आईस मिक्सर लावता. रात्रीचे 12 वाजून गेले. आणि आपल्याकडे आला आहे आपला बंधू मंग्या.
टाकू.
काय पिवळा पिवळा वाटा, लाल ना वाटत.
हम्म.
हळद टाकला.
हळदी कलर इलो तो.
अच्छा बघा, हे मी काय तिकडे जास्त उंगल्या करत नाही होत मुंबईत. आई सांगते तशी करतो मी. काय लसूण चेचला आणि टाकतं ना?
हम्म. हम्म.
आईशीन लसूण 4-5 चेचला ना आणि डायरेक्ट आता ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये त्याल टाकतात. त्याल त्याल पहिले लसूण टाकला, आमची वेगळी आहे. पहिला त्याल टाकतात, नंतर मग लसूण लाल होऊसाठी ना आम्ही असा करतो. मजा येते. जैतापूरची आहे ना गे ही पद्धत?
हम्म.
जैतापूरची, मांजरेकरांकडची.
होय.
मांजरेकरांकडची पद्धत आहे ही जैतापूरची. का माका माहिती नाही बाबा, आई तशीच बनवतात. फोडणीबरोबर कोकम टाकतं ना वाटपाट?
हम्म.
वाटपात कोकमा टाकला ना आणि त्या फोडणीबरोबर या वाटप देवचा. कोकमा मिक्स केला ना सगळी त्याच्यामध्ये, पाणी टाकलं ना वर आणि आता डायरेक्ट ती झाली, ती झाली शाप झाली.
जरा लाल होऊ दे.
झाली ती शापच झाली ना ती.
नाही, कलर चढून दे तुम्ही.
लाल झाली ती, झाली लाल.
अजून रे.
लाल झाली सांगताय तर. ही झाली फोडणी. लसणाचं वास येलो मस्त पैकी.
आता काय मावरा टाकू जा ना, काय आहे? आता कड इल्यावर टाकशील, कसा टाकशील?
कड येऊ गोवा जरा कोकम आणि मीठ शिजल्यावर.
सगळा कोकम वगैरे आणि सगळं शिजल्यावरती टाकणार आहे ती मच्छी.
आधी काय फायदा?
हे आपल्या ह्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकले ते.
मसाला शिजूक नको तो.
मसाला शिजता, त्याच्यानंतर मग आपल्याला ते मच्छी टाकायची. मीठ टाकते आता. हे केलं, फोडणी दिली, आता मीठ टाकते. चवीनुसार मीठ. तिला आईशीला अंदाज आहे, त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही यामध्ये किती टाकायचं काय ते. कड यायला सुरुवात झाली आहे. मोठो कड इल्यानंतर मावरा टाकशील ना गे?
नाही, आणि जरा शिजूक हवा.
हे मसाला शिजू हो ना? मसाला शिजल्यानंतर मग टाकणार.
तेव्हाच टाकायचं मस्त.
नाही नाही, मग मसाल्याचे हे नाही ना होत. चांगलं शिजूक हवं मसालो, मीठ बीठ चांगलं, कोकम पण शिजूक हवा चांगला.
होय? आंबऱ्या पण तसेच करतात.
हा, मग आधी मसालो चांगलं शिजूक हवं, मीठ लागू हवा, नंतर मग टाकायचा मसाला.
शिजवायचं ना म्हणजे जास्त.
हा, मग नाही हे करायचं.
काय करता?
आता खेळत असतात.
कोण?
खराब झाला.
हा.
गरमी आता खाली झोपतो.
याची मजा बघा, ही ना अजिबात हलत नाही. आता त्यांना 2 दिवस मी आलो ना, मासे मस्त भेटतात.
बॉटल बॉटल.
मासे मस्त भेटतात बघ, अशी मस्ती चालू आहे बघ. हात काय पकडतात, पाय काय पकडतायत, चाललंय त्यांचं. बघा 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 कशी आहे बघा, एकदम ऍक्टिव्ह आहे, एकदम ऍक्टिव्ह. मच्छी टाकली याच्यामध्ये. आता ते टाकताना जरा मला वेळ झाला, तिकडे मांजराबरोबर खेळत होतो. सगळी मच्छी टाकली याच्यामध्ये.
नाही किती वाजता?
आता येऊन दे कड.
त्याच दिवशी इलो सकाळी तो त्यांच्या.
कड इलो की दुसरो?
पहिलो आहे.
ह्यो पहिलो कडा ना. कितव्या कड्यावरती काढूया आपण?
दुसरा, तिसरा काढायचा, तिसरा काढायचा.
हा, ठीक आहे. थांबवा तुम्हाला.
कोणाची आहे ती?
हे आयशीला काय भेटलंय या ह्याच्यामध्ये, टमाट्यामध्ये, तुम्हीच बघा.
तुम्हीच ओळखा आणि तुम्हीच सांगा काय आहे काय नाही.
किती झाले? एक हप्तो झालो. हा.
एक हप्ता झालो आहे का आणून?
एक हप्तो झालो, पण तू बघ जसोच आहे तसोच हा.
चला, भेटत राहूया.
तू माहिती आहे, जाताना टमाट्या घेऊन इलो होतं ते राजापूरसून, माहिती आहे ना? ते होते.
सार शिजला मस्त पैकी.
झणझणीत वास आला.
झणझणीत वास इलो. मंग्या म्हणता झणझणीत वास इलो, आहे की नाही? झणझणीत इलो ना वास?
वास झणझणीत.
आणि आमची मंडळी फिरते इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा. कुठे गेली ती?
ती गेली, खाली आहे.
हा, ही बघा, फिरते, मस्ती करते. मासे भेटलेत तिला 2 दिवस.
आता.
तीन कड आलेत. किती? तीन कड इले ना?
तीन पेक्षा जास्त झाले, पाच झाले.
शिजवलंच नाही की हा होता.
चल, झाले ते.
आपलं झालंय. मंग्या बोलतो जास्त कड द्यायचे नाही. टोपभर झाला एकदम मस्त आहे. हे बघा, टोपभर झाला मावरा मस्त आहे की ना मंग्या?
जाणार.
हा? मस्त. उद्या चिंगळा पकडू जाऊची आहेत, आहे की नाही?
मी नाही असं.
हा, तो नाही हा, दुसरो व्हिडिओ माझ्याबरोबर तो मंग्या नसा.
उद्या देवगडला जाणार.
देवगडला जाणार आहे हो.
बोटी.
बोटीवरती जाणार आहे, बोटीवर. आयला काय खरा नाही, बोटीवर जाणार आहे.
चालू झाले बोटी.
त्यांना ते कोणी की बाहेर.
चा. मंग्या, मस्त आला. मंग्या कालची चिंगळा होती ना, ती खाता. आता हे त्यांना पकडलेला सार. आता वाजलेत 12:45.
ए, चल,
1 वाजता खातो आम्ही.
एक वाजलो.
टाइम टेबल नाही आमचा.
असं आहे.
वाजले किती रे गो?
चला चला, भेटत राहूया जरा. गावठी चिंगळा वगैरे टाकला आपला, आता बनवलेला रस्सा. चला खाऊया आता.
बघा शेंगटी.
हे बघ, इकडे शेंगटी पण आहे. मंग्यान पकडून दिला होती काल. काल व्हिडिओ नाही केला होता, आहे की ना मंग्या? मंग्यान पकडून दिला होता शेंगटे.